दुसऱ्या बाजीरावाच्या मृत्यूनंतर त्याचा दत्तक मुलगा नानासाहेब हा पेशवे पदावरती विराजमान झाला. परंतु तत्कालीन इंग्रज सरकारने दत्तक वारस नामंजूर करून नानासाहेबांची वार्षिक 8 लाख रुपयाची पेन्शन ही रद्द केली. त्यातच 1857च्या क्रांतीचा भडका उडालेला होता. इंग्रजांच्या अनेक अन्यायी व जुलमी धोरणाने त्रस्त झालेल्या नानासाहेबांनी 1857च्या क्रांतीच्या उठावाचे नेतृत्व केले. या युद्धात नानासाहेबांनी तात्या टोपे आणि झाशीची राणी यांच्या समवेत फार मोठा पराक्रम गाजवला. परंतु अखेरीस इंग्रजांच्या वाढत्या शक्तीपुढे त्यांचं काही चाललं नाही. नानासाहेबांचं पुढे काय झालं हे इतिहासाला माहिती नाहीये. इतिहास फक्त एवढंच जाणतो की नानासाहेब नेपाळला गेलेले होते, परंतु नेपाळच्या राजाने त्यांना आश्रय देण्यास नकार दिल्यामुळे नानासाहेब परत भारतात आले. पण ते कुठे गेले, काय गेले हे इतिहासाला ठाऊक नाही. जय हिंद, जय हिंदुस्थान.